राज्यात वीज पुरवठा खंडित होण्याच्या कालावधीत दुपटीने वाढ करण्यात आला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर सुरू झालेला असताना दुसरीकडे राज्यात वीज पुरवठा खंडित होण्याचा सरासरी कालावधीत वाढ झाल्याचे चित्र आपल्याला पुढे काही दिवसात दिसून येईल. तसेच राज्यात वीज पुरवठा क्षेत्रात नवीन पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नवीन तंत्रज्ञानावर कॉम्प्युटराइज्ड ग्राहक सुविधा केंद्र, स्काडा सिस्टीम, स्टाफची भरती, अंडरग्राउंड केबल, नवीन उपकेंद्रे यांचा समावेश आहे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होण्याचा कालावधी कमी होणे अपेक्षित आहे. परंतु दोन हजार बारा तेरा मधील कालावधी पाहिल्यास त्या कालावधीतील आकडेवारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने वीज पुरवठा खंडित होण्याच्या कालावधीत दुपटीने वाढ होणार आहे.